नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
उल्हास नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ, सर्वत्र पूर सदृश्य परिस्थिती. अंबरनाथ तालुक्यातून वाहणारी उल्हास नदी ही रायते, मानिवली, मोहिली गावाजवळून वाहत असून गेल्या 4 ते 5 दिवसांपासून संततधार पावसामुळे उल्हास नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून रस्त्यावर देखील नदीचे पाणी आले आहे. तर मोहिली गावाजवळ शेतांजवळ पाणी शिरल्याने पाहावयास मिळत आहे. तर मानिवलीला जाणारा रस्ता आणि पूल देखील पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांचा संपर्क तुटला आहे. नदीच्या पाण्याच्या पातळीत अधिक वाढ झाली तर पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शेतीचे देखील भरपूर प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. मोहिली येथील शिवसाई मंदिराजवळ असलेल्या पत्र्याचे शेड पाण्याखाली गेले असल्याचे दिसत आहे. नदीचे पाणी मंदिराच्या पायऱ्यांवर लागले असून रस्त्यावरही आले आहे. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करून पाण्यातून वाट काढून जावे लागत आहे. गेल्या काही महिन्यांपासून या नदीवर साठलेल्या जलपर्णी वेली वाहत्या पाण्यात वाहून गेल्या तर काही कचऱ्यांसकट पुलाजवळ दिसत आहेत. नदीच्या वाढत्या पाण्याच्या पातळीचे दृश्य टिपण्यासाठी आजूबाजूच्या नागरिकांनी गर्दी केली होती. मात्र संततधार पावसाची रिपरिप सुरू आहे. मात्र संध्याकाळपर्यंत नदीचे पाणी ओसरले नाही तर आजूबाजूच्या गावांमध्ये पाणी शिरणार असल्याची भीती गावकऱ्यांमध्ये व्यक्त केली जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.